Pune जिल्ह्यातील जुन्नर police ठाण्यात विविध गुन्हे दाखल असलेला एक व्यक्ती आपल्या खाजगी वाहनावर police नावाची पाटी लावून बिनधास्त फिरत होता. संबंधित व्यक्ती नेरळ येथे आला असताना नेरळ पोलिसांची नाकाबंदी सुरू होती. त्यामुळे संशय आल्याने नेरळ पोलिसांनी गाडी थांबवून चौकशी केली, तेव्हा ती पाटी आणि व्यक्ती दोन्ही बनावट असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. दरम्यान अधिक चौकशी केली असता त्यांच्यावर जुन्नर police ठाण्यात विविध गुन्हे दाखल असल्याचं देखील समोर आलं आहे. नेरळ पोलिसांच्या धडक कारवाईने बनावट पाट्या लावणाऱ्यांचे आता धाबे दणाणले आहेत. दिनांक 12 ऑगस्ट रोजी सायंकाळी नेरळ चिंचाळी येथे पोलिसांकडून वाहनांची चौकशी सुरू होती. सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास इनोव्हा कार क्रमांक MH 04 ED 2774 ही संशयित स्वरूपात पोलिसांना दिसून आली. तर या वाहनाच्या दर्शनी भागात police नावाची पाटी देखील लावण्यात आली होती. त्यामुळे नेरळ पोलिसांनी त्यांना याबाबत विचारणा केली, तेव्हा गाडीतील व्यक्ती आदिनाथ भगवान रणदिवे, राहणार जुन्नर, पुणे यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. तेव्हा पोलिसांनी त्यांना थेट police ठाण्यात नेत चौकशी केली. तेव्हा आदिनाथ भगवान रणदिवे यांच्यावर जुन्नर police ठाण्यात विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. तर बाहेर फिरताना police नावाची पाटी लावून सर्वत्र बिनधास्त वावर त्यांचा सुरू आहे. तेव्हा नेरळ पोलिसांनी आरोपी आदिनाथ भगवान रणदिवे याच्यावर भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 204, 205 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. तर नेरळ police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली नेरळ पोलिसांनी आरोपीस अटक करून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 35(5) प्रमाणे नोटीस देण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान नेरळ पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईने वाहनावर बनावट पाट्या लावून फिरणाऱ्यांचे आता धाबे दणाणले आहेत.